आज आपल्या सातभाई बंधू यांचे हॉटेल वेदांत या ठिकाणी जेवण्यासाठी चांधई यक्कोचे सामाजिक कार्यकर्ते नारायणभाऊ पवार, दादांचे निष्ठावंत कार्यकर्ते यांनी भेट दिली.
जेवायला या. हॉटेल भाग्यश्रीवाले फक्त सांगतात की आमच्याकडे या आणि आमचं क्वालिटी आणि क्वांटिटी बघा, पण मी हॉटेल भाग्यश्रीला पण जेवलेलो आहे आणि आज इथं पण जेवलो. एक नंबर आणि एक नंबर क्वालिटी वेदांत हॉटेलला आहे, जे की भाग्यश्रीला पण नाही. या ठिकाणी एकदम या, आपले मराठी माणूस हा या ठिकाणी एक नंबर क्वालिटी देतोय आणि एक नंबर क्वालिटी या ठिकाणी आहे.
ओके, thank you. आमचे वेदांत हॉटेलचे सर्वे सर्वा अंबादास भाऊ सातभाई. तसे दादा, आपल्याला कशी वाटली?
एक नंबर आहे.
व्हेजवाले सर.
आणि व्हेजमध्ये प्युअर व्हेजमध्ये एकदम बेस्ट आहे.
ओके, thank you दादा.